दुपारी साधारण 2:30-3ची वेळ. निसर्गरम्य अशा पहलगाममधील बैसरन खोरे, जे मिनी स्वित्झर्लंड म्हणून देखील ओळखलं जातं. पर्यटकांची प्रचंड गर्दी. कुणी फॅमिलीबरोबर एन्जॉय करतंय, कुणी सिनेमातील पोज देऊन फोटो किंवा रील्स काढतंय, कुणी विस्तीर्ण पसरलेल्या मैदानाभोवती असलेल्या पाईनच्या झाडाखाली लोळतंय, तर कुणी मॅगी पॉईंटवर मस्तपैकी मॅगी आणि चहाचा आस्वाद घेतंय. आणि अचानक परिसरात बंदुकीच्या गोळ्या झाडण्याचे आवाज येऊ लागले. सुरुवातीला कोणाला काही कळेना, गोळ्यांचे आवाज आहेत की कोणी फटाके फोडत आहेत, काही कळायचा मार्ग नाही. आणि अचानक काही दहशतवादी हातात बंदुका घेऊन अंधाधुंद फायरिंग करत तिकडे येताना दिसले. त्यांनी प्रत्येक पर्यटकाला, पर्यटकाच्या ग्रुपला गन पॉईंटवर धरलं आणि त्यांच्या हिंदीमध्ये प्रश्न विचारला, तुम्हारा धर्म कौन सा है? दहशतवाद्यांनी कोणालाही नाव विचारलं नाही, जात विचारली नाही, भाषा विचारली नाही, तू कोणत्या राज्यातून आले हे विचारलं नाही. ते फक्त एकच गोष्ट विचारत होते, तुम्हारा धर्म कौन सा है, तुम हिंदू हो क्या? आणि ज्यांनी हो म्हणून उत्तर दिलं त्यांना कसलाही विचार न करता आणि काही मिनिटांपूर्वी पर्यटकांनी फुललेलं बैसरनचं खोरं त्या पर्यटकांच्या किंचाळ्यांनी आणि गोळ्यांच्या आवाजाने दणाणून गेलं. आनंदाचं ते वातावरण भीती आणि भीषण रक्तपातात बदललं. दहशतवाद्यांच्या प्रश्नाचं उत्तर ज्यांनी हो असं दिलं त्या पुरुष पर्यटकांना जागीच गोळ्या झाडल्या. काही पुरुषांनी भीतीपोटी उत्तरच दिलं नाही. त्या नराधमांनी त्यांची पॅन्ट काढली, कन्फर्म केलं की ते हिंदूच आहेत ना, आणि त्यांना गोळ्या मारून ठार केलं. जगभरातून आता एकच प्रश्न विचारला जातोय, कोणत्याही धर्माचं असणं म्हणजे गुन्हा असू शकतो का? तब्बल 26 जणांना त्यांचा काही गुन्हा नसताना जीव गमवावा लागला. त्यांचे कुटुंबीय ज्यांनी आपल्या डोळ्यादेखत आपल्या वडिलांना, नवऱ्याला, भावाला मरताना पाहिलं, ते जीवाच्या आकांताने ओरडत होते, रडत होते, मदत मागत होते. आपला पती रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहिल्यावर मंजुनाथ राव यांची पत्नी जेव्हा दहशतवाद्यांकडे मलाही मारून टाका अशी विनंती करते, तेव्हा ते एवढंच म्हणतात, तुला मारणार नाही, तू जाऊन तुमच्या मोदीला सांग, तुम्ही लोकांनी मोदीला डोक्यावर चढवलंय. याचा अर्थ काय? त्यांना सांगायचं काय होतं? एखादा स्पेसिफिक अजेंडा राबवल्यासारखं दहशतवाद्यांचं वागणं होतं. कोण होते हे हल्लेखोर? या दुर्दैवी दुर्घटनेनंतर लगेच मोठी शोधमोहीम सुरू झाली. सुरक्षा यंत्रणेच्या माहितीनुसार हा हल्ला लष्कर ए तय्यबच्या the resistance front म्हणजे TRF यांनी केला. भारतीय सैन्य, CRPF, Jammu Kashmir पोलिसांनी संपूर्ण परिसर पिंजून काढायला सुरुवात केली. हेलिकॉप्टर, ड्रोन घेऊन दहशतवाद्यांचा शोध सुरू केला. त्या हल्लेखोरांचे स्केचेस बाहेर आले आणि मग हा फोटो मिळाला.
आदिल, आसिफ फौजी, अबू तला, सुलेमान शाह. धक्कादायक बाब म्हणजे काही स्थानिकांची मदत त्यांना मिळत होती. गुप्तचर यंत्रणेच्या मते हे दहशतवादी जम्मूतल्या त्रिकुटातून दक्षिण काश्मीरात कोकरनाग मार्गे बैसरणला पोहोचले असावेत. हा सगळा कट थेट पाकिस्तानातल्या रावलकोटमधून रचला गेला असावा आणि त्यानुसार त्या दहशतवाद्यांना शस्त्र आणि लॉजिस्टिक सपोर्ट सगळं पुरवलं गेलं. लष्कर ए तय्यबचा कमांडर सैफुल्ला कसुरी हा यामागचा मास्टरमाइंड आहे असं सांगितलं जात आहे. सर्च ऑपरेशनमध्ये एक संशयास्पद बाईक जप्त झाली, ज्यावर नंबर प्लेट नाही. असं म्हटलं जातंय की हल्ल्याआधी दहशतवाद्यांनी परिसराची रेकी केली आणि प्रत्येक गोष्ट प्लॅन केली. दहशतवाद्यांनी बैसरन खोऱ्यातील मोबाईल नेटवर्क तपासून घेतलं. त्या ठिकाणी सुरक्षा दलाचा बॅकअप पोहोचायला किती वेळ लागेल या सर्व गोष्टींचा अभ्यास केला. त्यामुळे त्यांना एवढा मोठा हल्ला करून आरामात पाईन वृक्षाच्या जंगलात गायब होता आलं. बैसरनसारख्या स्वर्गाला निष्ठुर दहशतवाद्यांनी नरक बनवलं असं म्हणण्यात काहीच चुकीचं ठरणार नाही. बैसरन खोरं पहलगामपासून 6.5 किलोमीटर दूर, पण तिथे पोहोचायला पायी किंवा घोड्याशिवाय पर्याय नाही. रस्ता चिखलाचा आणि खड्ड्याचा. हल्ल्यानंतर जखमींना बाहेर काढायला वाहनही नव्हती. स्थानिक दुकानदार, टुरिस्ट गाईडने कसंबसं जखमींना वाचवण्याचा प्रयत्न केला. हल्ल्याची बातमी समजताच गृहमंत्री अमित शहा घटनास्थळी म्हणजे थेट बैसरन खोऱ्यात दाखल झाले. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि पीडित कुटुंबांना आधार दिला. मृतांना श्रद्धांजली वाहिली. पंतप्रधान Narendra Modi त्यांचा सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतले. त्यावेळी पर्यटकांना टार्गेट केल्याने भारतभर संतापाचं वातावरण तयार झालं. भारत सरकारने तत्काळ पाकिस्तान विरोधात 5 महत्त्वाचे निर्णय घेतले. ते असे: भारताने पाकिस्तानसोबत 1960 साली केलेला इंडस वॉटर करार तात्पुरता निलंबित केला. भारताने पाकिस्तानसोबत एकमेव रोड क्रॉसिंग असलेली वाघा अटारी सीमा बंद केली. भारताने पाकिस्तानच्या उच्च आयुक्तालयातील लष्करी सल्लागारांना पर्सोना नॉन ग्राटा घोषित करून 7 दिवसात भारत सोडण्याचे आदेश दिले. पाकिस्तानच्या सर्व सार्क विजाधारकांना 48 तासात भारतातून बाहेर जाण्याचे निर्देश देण्यात आले. इस्लामाबादमधील भारतीय उच्च आयुक्तालयातील संरक्षण, हवाई दल आणि नौदलाचे सल्लागार मायदेशी परत बोलावले. पाकिस्तान विरुद्ध भारताने जरी हे पहिलं पाऊल उचललं असलं तरी देशभरातून सध्या एकच आवाज येतोय, पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक व्हायलाच पाहिजे. पहलगामच्या या हल्ल्याने देशाला हादरवून सोडलं. या हल्ल्यामुळे एक गोष्ट अधोरेखित झाली, दहशतवादाला धर्म नसतो, पण दहशतवादी हल्ल्यात मरणाऱ्याचा धर्म मात्र असतो. हा काळा दिवस कोणताच भारतीय कधीच विसरणार नाही. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या मनात कायमस्वरूपी एका जखमेसारखा कोरला गेलाय. आता प्रश्न हाच आहे, दहशतवाद्यांचा खेळ कधी संपणार? सरकारचं पुढचं पाऊल काय असेल? याकडे आता सगळ्या भारतीयांची नजर आहे.